लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह मध्ये या. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अर्चनाताई स्वागत आहे मध्ये. विशाल दादा नमस्कार हो, हाताय नमस्कार हो, धन्यवाद धन्यवाद, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद ताई. नमस्कार केल्याबद्दल धन्यवाद, तुम्हाला हात जोडून नमस्कार ताई. एक नंबर लाईक डन, धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. मनापासून धन्यवाद ताई. चहा पाणी झालं ताई? तब्येत कशी? आवाज का तुटत आहे दादा? आता येतोय का ताई आवाज क्लिअर? ताई आता येतोय का आवाज?